जय maharashtra. आवाज चांगला आला पण अजूनही युवा सेनेचा मेळावा वाटत नाहीये. प्रभू साहेबांना वाटेल युवा सेनेची एवढीच ताकद आहे का? जय maharashtra. आजच्या आपल्या या युवा maharashtra अभिमान मेळाव्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके विभाग प्रमुख आमदार सुनील प्रभू साहेब, राज्यसभेच्या खासदार प्रियांकाताई चतुर्वेदी, आपल्या सगळ्यांचे लाडके युवासेना सरचिटणीस आणि चार जून रोजी ज्यांची ज्यांना आपण खासदार म्हणून संबोधू असे आपले लाडके अमोल भैया कीर्तिकर, आमदार कपिलजी पाटील, समीर देसाई साहेब, आमच्या शीतलताई, आमचे मुंबई युवक काँग्रेसचे अध्यक्ष अखिलेश यादव, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष अमोल मातेले व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर व समोर बसलेले मोठ्या संख्येने युवा सैनिक, युवती सैनिक व सर्व शिवसेनेचे व शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक हो. आत्तापर्यंत अनेक भाषणं झाली, अनेक मार्गदर्शनं झाली आहेत. यानंतर सुद्धा सुनील प्रभू साहेब असतील, चतुर्वेदी मॅडम असेल, परब साहेब असतील, स्वतः अमोल भैया असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन होणार आहे. त्यामुळे मी काही फार काळ आपला वेळ घेणार नाही. मी आज आपल्याला केवळ एकच गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो. हे आत्ताचं सारं राजकारण पाहता मला महाभारतातली एक गोष्ट आठवते. महाभारतामध्ये एक प्रचंड मोठं युद्ध झालेलं, ज्याला आपण कुरुक्षेत्राचं युद्ध म्हणून ओळखतो. एका बाजूला पांडव होते, दुसऱ्या बाजूला कौरव होते. युद्धाची ज्या ज्यावेळी सुरुवात होत होती तेव्हा पांडवांच्या वतीने अर्जुन हे शंख वाजवून त्या युद्धाला सुरुवात करणार होते. आणि युद्धाची सुरुवात करण्याच्या पूर्वी त्यांनी ठरवलं की कौरवांची म्हणजे आपल्या शत्रूचं नक्की सैन्य किती हे पाहण्याकरता एकदा आपण कुरुक्षेत्राच्या मध्यस्थानी जाऊन त्यांचं एकदा सैन्य पाहिलं पाहिजे.
आणि म्हणून अर्जुन हे त्यांचा रथ घेऊन बरोबर मध्यस्थानी पोचले. त्यांच्या रथाचे सारथी हे भगवान श्रीकृष्ण होते. अर्जुन तिकडे पोचले आणि त्यांनी समोर कौरवांचं सैन्य पाहिलं. त्यांनी पाहिलं की आपलं जेवढं पांडवांचं सैन्य आहे त्याही पेक्षा मोठं सैन्य हे समोर कौरवांकडे आहे, त्याही पेक्षा जास्त पैसा हा समोर कौरवांकडे आहे, आपल्याकडे जेवढे राजे आहेत त्याही पेक्षा जास्त राजे हे समोर कौरवांसोबत आहेत. आणि त्याहूनही जास्त त्यांना वेदना झाली, ते व्याकुळ झाले, कारण त्यांनी पाहिलं की ज्यांच्या मी अंगा खांद्यावर लहान असताना खेळलो ते स्वतः भीष्म पितामह हे देखील समोरच्या सैन्यामध्ये आहेत. ज्यांनी मला लढाई कशी करायची, युद्ध कसं करायचं ते शिकवलं, ते माझे गुरुसुद्धा द्रोणाचार्य हे देखील आज कौरवांसोबत आहेत. आणि माझे चुलते, माझे रक्ताचे नातेवाईक जे खरं म्हणजे माझ्या सोबत पाहिजे होते ते देखील माझ्या सो समोर आज उभे राहिलेले आहेत. आणि मग अशा लोकांसोबत मी लढाई करायची कशी, मी युद्ध करायचं कसं, असा प्रश्न हा अर्जुनाच्या मनात पडला. आणि त्याला भगवान श्रीकृष्णाने जे काय उत्तर दिलं त्यालाच आज आपण भगवद्गीता म्हणून मानतो. आणि त्यामुळे त्या संपूर्ण भगवद्गीतेचं मी काही आपल्याला सार सांगणार नाही, पण गोंधळलेल्या अर्जुनाला पाहून भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अर्जुना, तू एक योद्धा आहेस, तू एक सैनिक आहेस, आणि ही लढाई ही काय कुठल्या परिवाराची नाही, ही काय कुठल्या कुटुंबाची नाही, ही धर्म विरुद्ध अधर्माची लढाई आहे. आणि तू जर धर्माच्या बाजूने असेल तर तुला ही लढाई जिंकावीच लागेल, आणि म्हणून त्याला तुला आता लढाईला उतरावं लागेल. तुला नक्की वाटत असेल की तुझ्या सोबत जे वर्षानुवर्ष होते ते आज समोर आहेत, तुझ्या नात्याचे, तुझ्या रक्ताचे नातेवाईक आज तुझ्या समोरच्या सैन्यामध्ये आहेत. असं जरी असलं तरी हे सगळं विसरून जा. एकदा लढाईला उतरलो की जे सोबत उभे राहिले ते आपली भावंड, आणि समोर जरी रक्ताचे नातेवाईक असले तरी ते आपले शत्रू, हे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. आणि त्यानंतर काय इतिहास घडला ते आपल्याला माहिती आहे. युद्ध झालं, पांडव जिंकले, कौरव हरले. आणि त्यानंतर मी सांगितलं तसं मी भगवद्गीतेचं सारं सार काही आपल्याला सांगत बसत नाही, पण त्यावेळची एक परिस्थिती होती आणि आजची एक परिस्थिती आहे. आज देखील आपल्या या उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये अर्जुन रूपी अमोल भैया कीर्तिकर हे युद्धाला उतरलेले आहेत. आज जेव्हा अमोल भैया कीर्तिकर हे युद्धाला उतरलेले आहेत तेव्हा त्यांना माहिती आहे की समोरच्या सैन्याकडे पैसा जास्त आहे, त्यांना माहिती आहे समोरच्या सैन्याकडे ईडी आहे, सीबीआय आहे, समोरच्या सैन्याकडे सत्ता आहे, तरी ते आधीच भगवद्गीता वाचून आलेले कट्टर हिंदू आहेत, त्यामुळे ते कुठेही डगमगले नाहीत, ते लढाईला तयार झालेले आहेत.
अमोल भैयांना माहिती आहे की आज आपण जर या युद्धाला सामोरे गेलो तर त्याचे परिणाम हे विचित्र असू शकतात, आपल्या जवळच्या लोकांना त्रास दिला जाऊ शकतो. अमोल भैयांचं जेव्हा नाव घोषित करायच्या पूर्वी जेव्हा त्यांच्या नावाची चर्चा होती तेव्हा त्यांच्या सगळ्यात जवळच्या मित्राला, माझ्या जवळच्या मित्राला सूरज चव्हाणांना जेलमध्ये टाकलं गेलं, तरी अमोल भैया डगमगले नाही, असा आपला अर्जुन आहे. गेल्या वर्षभरापूर्वीपासून जेव्हापासून अमोल भैया उत्तर पश्चिममध्ये काम करायला लागले तेव्हापासून वारंवार मिंदे गटाकडनं त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला. स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या घरी गेले, मुख्यमंत्र्यांच्या परिवारातले अनेक लोक त्यांच्या घरी गेले, मुख्यमंत्र्यांच्या टीममधले अनेक लोक वारंवार त्यांना निरोप पाठवत राहिले, अरे अमोल भैया आमच्याकडे उमेदवार नाही, आमच्याकडे ये, आमच्याकडे ये. आमचा अर्जुन म्हणाला, एकदा उद्धव साहेब म्हणजे फक्त उद्धव साहेब, अजिबात हलणार नाही. आणि गेल्या वर्षभरामध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा ईडीच्या नोटीस त्यांना दिल्या. आज धाड पडेल, उद्या धाड पडेल अशी सारखी भीती दाखवण्यात आली. अमोल भैया, मी तुमची त्या दिवशी मुलाखत इंडियन एक्सप्रेसमध्ये वाचली, त्यांनी सांगितलं धावणाऱ्यामधला पळणाऱ्यामधला मी नाही, मी कट्टर बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, निष्ठा म्हणजे निष्ठा, अजिबात जाणार नाही. अमोल भैयांना माहिती आहे की आज ते ज्यांच्या समोर लढतायत त्याच्यामध्ये विरोधक आहेत, त्याची आपल्याला काही पर्वा नाही, पण आपल्यामधनं सुद्धा अनेक लोक फितूर झालेले आहेत, ज्यांच्यासोबत अमोल भैयांनी गेले वीस पंचवीस वर्ष काम केलं असे सुद्धा अनेक लोक आहेत, तरी माझे अमोल भैया हे डगमगले नाही, म्हणून मला त्यांचा अभिमान आहे. आज समोर असे सुद्धा अनेक लोक उभे आहेत ज्यांनी मातोश्रीच्या नावाने आणि केवळ मातोश्रीच्या जीवावर स्वतःची मातोश्री उभी केली आणि आता अमोल भैयांना टक्कर द्यायला कुठेतरी ते लोक हिंमत करतायत, तरी माझे अमोल भैया डगमगले नाही, म्हणून मला माझ्या अमोल भैयांचा अभिमान आहे. आणि सगळ्यात सार्थ अभिमान मला माझ्या अमोल भैयांचा आहे, कारण मी म्हणालो तसं सत्तेला ते झुकले नाहीत, दबावाला ते घाबरले नाहीत. अरे आता छोट्या गोष्टी आहेत, स्वतःचा बाप समोर उभा राहिला तरी न झुकणारा माझा अमोल भैया आहे. अशा अमोल भैयाच्या मागे तुम्ही सगळे उभे राहणार की नाही? अमोल भैयाच्या मागे उभे राहणार की नाही? अमोल भैयांची निशाणी कोणती? अमोल भैयांची निशाणी कोणती? आपली निशाणी कोणती? तुमची निशाणी कोणती? आमची निशाणी कोणती? निष्ठेची निशाणी कोणती? क्रांतीची निशाणी कोणती? विकासाची निशाणी कोणती? अंधेरीची निशाणी कोणती? गोरेगावची निशाणी कोणती? जोगेश्वरीची निशाणी कोणती? दिंडोशीची निशाणी कोणती? उद्याची निशाणी कोणती? शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांची निशाणी कोणती? केवळ मशाल, मशाल आणि सगळ्यांनी आजपासून माझी विनंती आहे, मी काही फार जास्त बोलणार नाही, काय करायचं आपल्याला कळलेलं आहे. समोर विरोधक हे आपलाच चोरलेला धनुष्यबाण घेऊन कुठेतरी आपल्याला कूटनीती करून हरवण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांना सांगण्यासारखं काही नाही. उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला मिळालेलं नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि आपलं चिन्ह मशाल हे आपल्याला आता घरोघरी येत्या एका महिन्यामध्ये पोचायचं आहे. आणि म्हणून उपस्थित असलेले जे काही एवढा मोठा हा सगळा युवकांचा युवतींचा जनसमुदाय, माझी विनंती आहे, इतके दिवस आपण काही पूर्ण वेळ राजकारणाला देत नाही, पण आतापासून ते येत्या वीस तारखेपर्यंत तुम्हाला ऑफिसला सुट्ट्या टाकता आल्या तर सुट्ट्या टाका, कॉलेजला सुट्ट्या टाकायच्या असतील तर टाका, कुठले प्रोफेसर वगैरे काय म्हणत असतील तर युवा सेनेचा सचिव म्हणून मी आहे समर्थ पाहायला, अजिबात टेन्शन घेऊ नका. पण अमोल भैयांना विजयी करेपर्यंत कुठल्याही युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी, युवती सेनेच्या कार्यकर्त्यांनी आता शांत बसायचं नाही. प्रभूसाहेब, तुम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या युवा सेना प्रमुखांना मंत्री केलेला आहे, युवा सेनेच्या सरचिटणीसांना तुम्ही खासदार करणार आहात, नंतर एकदा आपण युवा सेनेच्या सचिवाचा देखील विचार कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अमोल भैया हे पुढच्या वेळी आतापासूनच त्यांचा सारा हा कार्यक्रम सकाळी सातला जे कामाला निघतात ते रात्रीपर्यंत ते कामाला असतात. त्यांच्या पुढच्या प्रचाराच्या सभेमध्ये एका बाजूला आदित्य ठाकरे साहेब आणि दुसऱ्या बाजूला आमचे सूरज चव्हाण हे देखील व्यासपीठावर असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.